अरे चित्रलेखा, अरे म्हटलं चित्रलेखा, अरे ते ब- आपले गुण जुळले हो, गुण जुळले पोरीचे आणि पोराचे छत्तीस पैकी बत्तीस गुण जुळले.
हम्म जुळले काय गुण? बत्तीस जुळले काय? अच्छा, चांगले जुळले, चारच कमी आहेत, चांगले जुळले. मग लावून द्या ना फोन, लावून द्या पोरीच्या वडिलाले फोन लावून द्या, सांगून द्या समोर कसं करायचं काय करायचं. हं? आणि तुम्ही नका स्वतःहून म्हणू, तैले म्हणू द्या फायनल कसं करायचं काय करायचं. तुम्ही म्हणता तर त्याला वाटेन का ये पोरगीच भेटत नाही का, मी त्यातला का हा पोरगी करेल अजून भाव खाईन.
हे पाय, ती विचार जरा बदलून टाक तू, तुझे विचार बदलून टाक. ते असे विचार जर ठेवले ना, असे बोलणं ठेवलं ना तर आपल्या पोराचा इथं काय कुठेच संबंध होणार नाही. आपल्या पोराला मुंजाच राहावं लागतं, मग लग्नच नाही होत त्याचं. पहिलेच पोरी भेटून नाही राहिले आणि पहिलेच तुझे नाव पूर्ण या गावात बदनाम आहे. त्याच्यानं आपल्या घरी कोणता पाहुणाच नाही थांबणार.
आणलं का मायावर? तेच तर म्हटलं, मायावर कसं नाही आणलं तुम्ही? हं? येऊन जाऊन फिरून मायावर, येऊन जाऊन फिरून मायावर, काही झालं की मायावर.
तू आहेस त्या लायकीची म्हणून तुला बोला लागते, समजलं ना? जरा स्वभाव बदलून टाक तू या. मी हे पाय तुला एक गोष्ट सांगून राहिलो, हे लग्न कधी झालं ना त्या पोरीला अजिबात त्रास द्यायचा नाही.
हो बाई, लग्न तर होऊ द्या. आणि मी कुठे एवढी खजाल सासू आहे व, मला बी सुनीची आवड आहे, एकच सून आहे मले, मी नाही देत त्रास, एवढी खजाल नाही आहो मी.
ते चांगलंच माहित आहे मला तू किती खजाला आहे किती नाही तर. ठीक आहे, मी पोरीच्या वडिलाला फोन करून सांगतो आता, समजलं ना?
हो सांगा सांगा.
असं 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 अं, विचारलं ना तुम्ही? हा हा हा, नाही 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 नाही, मी नाही विचारत डबल, नाही नाही. हा हा, चांगले गुण चांगले गुण जुळले. हो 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 हो, असं असं. हा, विश्वास आहे ना तुमचा त्या ब्राह्मणावर? हा, मग काय टेन्शन आहे. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. अ, हो हो, द- जुळले गुण, बत्तीस गुण जुळले. आणि तुम्ही पहा तुमच्याकडे अजून दाखवून पहा, त्याबद्दल काही नाही आहे. कसं आहे आता आपलं आपलं वेगळं वेगळं राहते. हम्म, म- पण माझा विश्वास आहे या ब्राह्मणावर, भरोसा आहे. नेहमी आम्ही याच ब्राह्मणाले सांगतो पूजा पाठ येते, चांगला माणूस आहे, पैसे खाऊ नाही काही नाही. आणि सगळं चांगलं सांगितलं पोरीचं पोराचं. अ, हो सगळं चांगलं सांगितलं, वैवाहिक जीवन सुखी सांगितलं, काही टेन्शन नाही. अरे वा, मग तर चांगली गोष्ट आहे बापा. अं, चांगलं सांगितलं. हो, आता पुढचं कसं करता मग? आता पुढचं तुम्ही सांगा, हं? तुम्हाला पसंत आहे का नाही आहे आमची पोरगी? नाही नाही, आम्हाला पसंत आहे, पसंत आहे आम्हाला. हो पसंत आहे, पोराली पोरगी पसंत आहे, आम्हालाही पसंत आहे, तुम्हाला पसंत आहे ना आमचं सगळं? अं, आम्हाला ते हं, अं, अं, पसंत आहे आम्हाला, पण पोरीला विचारायला लागेल एकदा. काहून पोरीची नाराजी आहे काय? अं, नाराजी म्हणजे आता ते थोडंसं ते कसं म्हणजे विचारून घेतलेलं बरं राहते एकदा पोरीले, नाही?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही. विचारून घ्या विचारून घ्या पोरीले. कसं तिचं जर मन नशीन तर राहू द्या. कसं विनाकारण मन मारून काही अर्थ नाही आहे. आणि तुम्हाला जर आमच्या बाईच्या घरच्या आमच्या घरच्या बाईच्या बोलण्याचा जर राग आला असेल तर मी माफी मागतो बा तुमची. अं, ती मनानं तशी काही एवढी खराब नाही आहे, फक्त तोंडच तोंडच खराब आहे, बोलणंच खराब आहे फक्त तिचं, बाकी मन चांगलं आहे तिचं. नाही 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 तसं काही नाही आहे. नाही नाही, बाय बाय चालतेच आहे, बाकी सगळंच पाहा लागत असते की नाही. मी सांगतो तुम्हाला फोन करून सांगतो. हो ठीक आहे. आपले पहिले संबंध आहेच, असं काही नाही. ते मंगेचे सासरे आहे, आपला हा संबंध हो नाही हो, आपली पहिली ओळख आहे, पहिली जुनी ओळख तीच आपली चांगली आहे. हो ठीक आहे, ठेव ठेव ठेवतो मग.
काय कोणाशी बोलून राहिले होते तुम्ही?
अरे पोराच्या बापाशी, पोराच्या बापाचा फोन आला होता. गुण जुटले म्हणते मनीषाचे आणि लगेच शुभमची. हा छत्तीस पैकी बत्तीस गुण जुटले म्हणते.
अरे वा, मग तर चांगले गुण सुटले. हा म्हणजे देवाच्याच मनात हाय म्हणजे. हा जोळा गोळा वरूनच बनेल असते त्या म्हटलं की नाही तुम्हाला. हम्म चांगला आहे ना वा पोरगा चांगला आहे ना. इथं ना काय का तुम्ही मनीषाचं इले काय समजते त्या बाईच्या स्वभाव कुठे काय. अहो तसं काही नसते. आता हाय थोडं शिकते बाई, अं, अशी आहे थोडी शिक म्हणजे थोडं फळ आहे करते आपली मनीषा बरोबर तिले. आपली मनीषाच काय गरीब आहे काय मग? आपली मनीषा काही गरीब नाही आहे. चांगला आहे चांगला आहे. <laughs> अं, येतो मग मी. हा म्हणजे पाणीतला संबंध आहे कसं उद्या कमी जास्त झालं तर आपण प्रियाले म्हणू शकतो. हा तर दुसरीकडे म्हणू शकतो काय आपण कमी जास्त झालं तर? तर येतो मग मी. हा गंगाले सांगून येतो मी ही खुशखबरी.
थांब मोनिका थांब.
आता काय वा थांबा ना, आता सांगून द्या मला म- गंगाले.
मोनिका मला असं वाटते मनीषाच्या विरोधात जायला प- चांगलं नाही हे. कसं स- संसार तिले करा लागते. एकदार विचारून घेतलेलं बरं राहते. हा एकदार विचारून घे तिले, तिच्या विरोधात जाऊन लग्न ठरू नको.
हे पा पोरीची जात आहे ते, तिला काय एवढं कळते काय? हा तिला समजून सांगणं आपलं काम आहे, आपण तिचे मायबाप आहे. अं, आपलाच निर्णय महत्वाचा आहे. तिला काय कळते? तिच्या बाईने तिला इतकं विचारलं तितक्यात ती अं, बिघडली. तिला वाटलं बापा सासू लयच खराब आहे. हं? आता तुमची माय काय कमी खराब होती राहिलीच की नाही? मग असं काही नसते, ॲडजस्टमेंट करावं लागत असते. बाकी सगळं चांगलं आहे, पोरगा बाप चांगला आहे, पोरगा चांगला आहे, प्रॉपर्टी आहे, एकूण एक आहे, शिकेल सवरेल आहे, जोडाघोडा चांगला आहे, व्यसन नाही, सगळं चांगलं आहे. एकटी बाई आहे तशी, तिच्याकडे कुठे लक्ष द्यायला पुरते काय? ए, जाऊ दे, तुम्ही नका टेन्शन घेऊ ते, मी पाहायचं सांभाळतो मी ते. मी उद्या मला सांगून दिल्या पहिले गंगाले खुशखबरी.
हे बाई काही ऐकत नाही ऐकत नाही. मला बोलायला लागेन मनीषासोबत, मलाच बोलायला लागेन.
काय बापा शी, किती कडू गोळ्या आहेत या, अजिबात घ्यावं नाही वाटत. जाऊ दे, घेतच नाही मी गोळ्या आता. आईने का विनाकारण मागं पडतात, गोळ्या घे गोळ्या घे, आणि हे पण मागं पडतात. अरे त्याचं त्याला माहीत असते गोळ्या, नाही घ्या वाटत गोळ्या. विनाकारण नाही घेत काय मी. गोळीची कावशी ती मला जिभेवर ठेवली गोळी की कावशी येते. पहिलेच तर उलट्या होतात, मळमळ करते, दिवसभर तब्येत खराब राहते, थकवा जाणवते, आणि त्याच्यात एवढ्या मोठ्या मोठ्या गोळ्या. शेवटपर्यंत गोळ्याच घेऊ काय? नाही घ्या वाटत मला गोळ्या, पण जबरदस्तीच करतात, गोळ्या घे गोळ्या घे. नाही घ्यायची मला गोळ्या, फेक तिकडे, फेकूनच देतो आता. जाऊ दे, दिल्या फेकून. आईले सांगून देईन घेतल्या म्हणून. आई घ्या मागच पडत राहते, गोळ्या घे गोळ्या घे गोळ्या घे. नाही घ्या वाटत ना, समजूनच घेत नाहीत मला कोणी.
प्रिया काय करून राहिली वा? काय करून राहिली होती वा प्रिया? हं? काय फेकलं?
काही नाही, काही नाही फेकलं. कचरा फेकला आई, कचरा
कचरा फेकला. अजून स्वयंपाक पाणी नाही काही नाही, कचरा कुठून आला घरात?
आई ते फ्रीजमधलं साफ केलं की नाही, तर ते ते सांबाराच्या काळ्या आहे, ते थोडंसं कचरा होता तो फेकून दिला. काहून काय झालं आई?
कचरा आहे का हा? कचरा बाई हा? हा गोळ्या फेकून देतो, एवढ्या मॅगी मॅगीच्या गोळ्या फेकून देतो, मेडिकलच्या गोळ्या. हं? स्वस्त आहेत का या गोळ्या? गोळ्या स्वस्त आहेत का या? एवढा मेहनत करते तो, दिवसभर टोले घेते त्या कंपनीत, ओव्हर टाइम करते की आपल्या बायकोला औषध पाणी आणायला लागलं पाहिजे, आणि तुला मॅगीच्या गोळ्या फेकून देतो. एवढी शेफारली का तू?
आई आई ते ते थोडंसंच राहिलं त्याच्यात म्हणून फेकून दिल्या.
थोडूशाक राहिल्या म्हणून फेकून देतो काय गोळ्या? हा हमेशाच गोळ्या फेकत असशील तू? आम्हाला वाटते घेतच का तू? आम्ही तुला मॅगी मॅगीच्या गोळ्या आणतो. त्याच्या संग भांडली मी, मटरच्या गोळ्या सरल्या रे मंगेश, तिला गोळ्या आण ना बाबू. एक काम कमी कर पण तिला बरे गोळ्या आण, तिची चांगली सोय घे. थांबते, आईला फोन करून सांगतो. लय झाले तू यायला नखरी, ती आईला फोन करून सांगतो आता.
आई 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 नाही नाही आई, आता मी नाही फेकीन ना गोळ्या. मी मी नेहमी नाही फेकत की आई, नेहमी नाही फेकत खरंच खरंच आईची शपथ, माया आईची शपथ, मी नेहमी गोळ्या फेकतच नाही. आजच फक्त फेकले आई, खूप कडू कडू लागत होते म्हणून फेकले आई. माझ्या आई नका फोन करू ना, माई माई बोलीन ना.
नाही नाही नाही, आता नाही मला त्यावर विश्वास. हा गोळ्या फेकून दिल्या, मले मध्ये कचरा फेकला म्हणते आई म्हणते. हा मग सांगणं तोंडानं, तोंडानं सांगणं, आणू नका मला, मी घेत नाही. जबरदस्ती करतो का आम्ही त्यावर? त्याच तब्येतसाठी आम्ही तुला गोळ्या घ्यायला लावतो ना. डॉक्टर म्हणे की तुमच्या सुनीला गोळ्याची आवश्यकता आहे, ती चांगलं खाऊ घाला, आणि तुझ्या गोळ्या फेकून देतो, फेकून देतो डायरेक्ट.
आई माझ्या चुकी झाली ना आई, आई खरं चुकी झाली, डबल नाही फेकणार ना.
वरून कुठे बी बोलतो नाही. ती आईला मला फोन करून सांगाच की नाही, कशी नाही ऐकशील तू? चांगली जेवण करत नाही, चांगलं खात नाही पेत नाही, हम्म आणि गोळ्या फेकून देतो. आता लोक चांगली राहिली, आता काय झालं तुला मागून मागून?
आई नाही नाही तुम्ही म्हणसान ते खाईन ना मी, पण आई एक सांगू काय, मला नाही का या गोळ्याची नाही का मळकच येते, असं जिभेवर ठेवली की नाही उलटीच येते, म्हणून म्हणून नव्हती घेत मी.
ते प्रत्येक बाईला येते प्रिया, तुरीच येते असं नाही, प्रत्येक बाईला येते. म्हणून का गोळ्या फेकून द्या लागतात काय? अ, वापस घेते मेडिकलवाला. हा फेकून देता.
आता नाही करणार नाही डबल, खरंच नाही करणार ना.
बरं झालं ना पाहिलं, नाही तर गेल्या असत्या कचरा पेटीत. वा रे वा, चांगली आहेस वा. मला वाटलं लय चांगली आहेस का तू. बरं गुण आहेत ते अंदर बी भरेल, गोळ्या फेकून द्यायची. असं आज लग बी नाही केलं मी कधी. काही पैशाची कदर नाही काही नाही. आपला नवरा राब राब राबते, हा एवढा कंपनीत टोली घेते, ओव्हर टाइम करते, घरी येत नाही, दहा दहा वाजता वाजता घरी येते, बारा घंट्याच्या उपर ड्युटी करते, चौदा चौदा पंधरा पंधरा घंटे ड्युटी करते. कोणासाठी करते वा? हम्म कोणासाठी करते? तुझ्यासाठीच करते ना. तरी वाटते आपल्या बायकोला चांगला गोळ्या औषध आणा, आता आपल्या लेकरू होईन, जबाबदारी वाढली, म्हणून तो तेवढी ओव्हर टाइमची ड्युटी करून राहिला माया पोरगा. आणि तू इतकी शफार धंदे करून राहिली. हम्म नाही नाही, मला तुझ्या आईच्या कानावर टाकल्याशिवाय जमणारच नाही आता.
आई नाही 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 सांगू नका ना माझ्या आईले.
अरे बापा गंगा, काय झालं बा तुले? तब्येत नाही का तुझी बरोबर? एवढ्या मोठ्या गोळ्या? अव माझ्या तब्येतले काय झाड भरली व मोनिका, माझ्या तब्येतले काय झालं? माझी तब्येत चांगली आहे. मग एवढ्या मोठ्या गोळ्या हातात घेऊन काऊन फिरून राहिली? अशाच घेतं काय गोळ्या? आत्महत्या गित्महत्या करायचा इरादा आहे वाटते. आत्महत्या करतील माझे दुश्मन, मी कायले करू व? कुकडी बोलून राहिली काय? या गोळ्या या प्रियाच्या आहेत, प्रियाच्या माझ्या सुनीच्या. पाय ना, हं? एवढ्या मोठ्या गोळ्या आणतो आम्ही, एवढ्या मोठे माझ्या पोरगा एवढा ओव्हर टाइम करते कंपनीत, पगार चांगला पडला पाहिजे, शिल्लक पैसे भेटले पाहिजे, तिच्या गोळ्या औषधसाठी करते. आणि एवढ्या या गोळ्याला गोळ्या मैसून फेकून देते या डस्टबिन मध्ये, घेणं जीवार आल्या तर. आ बाप्पा रे प्रिया, असं नाही करू बाई, गोळ्या फेकून देतं काय? <laughs> हे बाय, तसं काही नाही आहे, लय बाया अशा क- असे करतात, तिनंच केलं असं नाही, लय बाया करतात असं. दोन जीवाची आहे ना, नाही घ्या वाटत गोळ्या, लांबन नको लावू बाई, पण अशा गोळ्या फेकून नको देत जाऊ प्रिया. तुला नाही घ्या वाटलं की नाही तर सांगत जाय ना गंगाले, ती सासू चांगली आहे, समजून घेते तुले. हं? सांगत जाय, नाही घ्या वाटलं तर फेकून नको देऊ बाई, मागी मागीच्या गोळ्या राहते, फेकून देतं काय?
काकू मी कधीच नाही फेकत ना, आजच फक्त आजच फेकल्या काकू, माझ्या खूप मोठी चुकी झाली. मी नेहमी नाही फेकत, आईला वाटते मी नेहमीच फेकतो काय.
हो वाटते मले, काय भरोसा करू होती यावर? हं? आईले वाटते म्हणते, डोळ्यांना पाहिल्यावर काय विश्वास येणार आहे हिच्यावर मले? तिच्या मायले सांगतो ना फोन करून तिचे नखरे.
नाही नाही आता नाही करणार ना काकू, तुम्ही सांगा ना काकू आईले समजून, नाही आईला नको सांगू म्हणा.
राहू दे व गंगा, त्या बाईले काय टेन्शन देऊन राहिली एवढ्या गोष्टीचं, राहू दे, आपली सुना आपण समजून सांगा. आता नाही फेकणार म्हणते, नाही फेकणार. काय गॅरंटी तू घेतो काय गॅरंटी? हो मी घेतो गॅरंटी, त्याच्या बाद कधी फेकला तर माझ्या घरी आणतो तिले. हा चालली मोठी. तू कशी काय आली होती हो?
अव <laughs> पाय, तुमच्या भांडणा भांडणात नाही बाई मी बी भुलून गेली. अव मी खुशखबरी सांगायला आली होती. प्रिया, शुभमचे मनीषाचे बत्तीस गुण जुळले, बत्तीस. हा काकू, खरंच बत्तीस गुण जुळले अं, शुभम दादाचे ना मनीषा ताईचे? अरे वा <laughs> काकू, हे तरी आनंदाची गोष्ट आहे. अं, काकू <laughs> म्हणजे या- याचा मतलब आता संबंध पक्का काय? हो, आता निम्मा निम्मा पक्का समज बाई. निम्मा निम्मा काऊन? शंभर टक्के काऊन नाही? पुरा काऊन नाही? अव गंगा, मामा मनीषा जराशी मागे पुढे करून राहिली. अं, म्हणजे प्रिया काकूचा स्वभाव जरासा क- इचकट आहे की नाही म्हणून. हम्म, असं बरोबर आहे तिचं, हायच तसं स्वभाव इचकट. मग नाही तर काय, इचकटच आहे ते बाई व, बरोबर आहे. पण आता कसं आहे, पोरगा चांगला आहे, पोराचा बाप चांगला आहे म्हणून, नाही तर मग अं, ते बाईचा स्वभाव आहेच इचकट.
नाही ना काकू, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ ना काकूचं. म्हणजे काकूचं आहे स्वभाव इचकट, पण काकाच्या समोर नाही चालत काकूचं. काका गरम झाली की नाही काकू शांत होऊन जाते, मग एवढं चालू देतच नाही काका काकूचं. आणि मला तरी असं पूर्ण विश्वास आहे की मनीषा ताईचं लग्न झाल्यावर त्या घरात स्वर्गच होईल. मनीषा ताई खूप चांगल्या आहेत, समजदार आहेत.
<laughs> मग प्रिया, तू सांग ना समजावून, तू तिचा विश्वास जिंक आता, तू ज्या डोक्यात टाक तसं. हा माय तर काय ऐकत नाही बापा ते. तुम्ही सारख्या सारख्या पोरी आहेत, ऐकीन तर ना कसं मग तिच्या विरोधात जाऊन ते बाबा बी नाही म्हणतात बिचारे. तिने जर नाही म्हटलं तर मग संबंध होतच नाही. हा तू पाय समजून सांगून काय होते तर.
ठीक आहे काकू, मी करीन प्रयत्न. हां, मला तरी वाटते झालाच पाहिजे संबंध, पण जर नाहीच म्हटलं त्यांना तर मग राहिलं.
तू पाय सांगून, मग पाहू पुढचं काय आहे तर.